राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडले. यावरून त्यांच्यावर मुंबईला पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भाजपाने राज्यभर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध आंदोलन करण्याचे जाहीर केल्यानंतर अंबेजोगाईच्या भाजपच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमदार आव्हाडावर कार्यवाही करून अटकेची मागणी करणारे निवेदन दिले आहे. निवेदनावर हिंदुलाल काकडे, पंडित जोगदंड, संजय गंभीरे, शरद इंगळे, रामभाऊ कुलकर्णी, महादू मस्के, मंदार काटे, अमोल विडेकर, सोपान मोरे, विष्णू जाधव, राणा चव्हाण, गौरव लामतुरे, महेश आंबाड, अक्षय शिंदे, शैलेश स्वामी, अभिमन्यू वैष्णव, सुनील आडसूळ, दिग्विजय लोमटे, निकेश जगदाळे, संजय गायसमुद्रे, मुबीन पठाण, राजकुमार गायके, अहमद पप्पूवाले, योगेश खडबाने, प्रताप देवकर, ज्ञानोबा माऊली वैद्य, गोविंद शिंपले, अनंत आरसुडे, सत्यप्रेम इंगळे, अतुल कसबे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
कसं आहे, शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर असलेला, प्रतिमा असलेला कॅलेंडर त्यांनी फाडलंय. खरं म्हणजे सामाजिकदृष्ट्या एवढ्या महामानवाचं पोस्टर फाडण्याचं भान आव्हाडाला राहिलं नाही. ही एक मस्ती आहे, एक धुंदी आहे आणि म्हणून आमच्या भावना दुखावल्या. आम्ही आज अंबाजोगाई भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या मतदारसंघात आमच्या नेते आदरणीय पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे आणि या मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन द्यायला आलोत. आम्ही एक मागणी केली की जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. राज्य सरकारनं या प्रश्नावर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी तहसील उपजिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे.